नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साळेगल्ली, शाहवली मोहल्ला, लातूर येथील नागरिकांतर्फे एस डी पी आय लातूर जिल्हा कमिटी मेंबर्स यांच्या समवेत कॉर्नर मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती, ज्यामध्ये एस डी पी आय पक्षाचे आजपर्यंत देशभरात केलेले काम, पार्टीच्या भविष्यातील अजेंडा, सद्यस्थितीत लातूर शहराची सामाजिक आणि राजकीय परिस्थिती, तसेच देशातील सत्तारूढ पक्षांचे भारतातील अल्पसंख्याक विरोधी धोरण अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. दरम्यान देशात पोषक वातावरण निर्माण करून देशाचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी शाहवली मोहल्ला, लातूर येथील नागरिकांनी एस डी पी आय पक्षासोबत काम करण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी एस डी पी आयचे जिल्हा अध्यक्ष समीर काझी साहेब, जिल्हा जनरल सेक्रेटरी निसार तांबोळी, जिल्हा सेक्रेटरी झहीर सय्यद, इम्रान खान, जिल्हा कमिटी मेंबर अरबाज बासले, इर्शाद शेख आणि मुकर्रम शेख, तसेच शाहवली मोहल्ला येथील नागरिक समीर कुरेशी, युनुस पठाण, लालूभाई, सरफराजभाई, समीर पठाण, आवेसभाई, आदिलभाई, अकबरभाई, मोहम्मदभाई, अबूभाई, इलियासभाई, अब्रारभाई इतर नागरिक उपस्थित. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.